फॅशनमध्ये काहीतरी मोठं करायचंय किंवा स्वतःच्या टॅलेंटनं सगळ्यांना इम्प्रेस करायचंय? Welcome to Oasis College of Design and Technology, पुण्याचं टॉप डिझाईन कॉलेज. हे फक्त कॉलेज नाही, एक एम्पॉवरमेंट झोन आहे. इथे डिग्री मिळतेच, पण त्याचबरोबर स्किल्स, कॉन्फिडन्स आणि तुमचं करिअर तयार होतं. सगळ्यात भारी गोष्ट, 100% सरकारी स्कॉलरशिप, म्हणजे शिक्षण फ्री. फीचं टेन्शन घ्यायचंच नाही. 2002 पासून 6000 विद्यार्थ्यांचं स्वप्न इथे पूर्ण झालंय. Smart classrooms, digital lab, fashion studios आणि एकदम friendly campus. Courses: BA in fashion design 4 वर्ष, BSc home science fashion design 3 वर्ष, fashion illustration, CAD, fabric science ते डायरेक्ट फॅशन शो पर्यंत सगळं एकाच छताखाली. Career options: fashion designer, stylist, merchandiser, illustrator किंवा स्वतःचं ब्रँड चालवा. The choice is yours. Internships, workshops, industry connect आणि प्लेसमेंट सपोर्ट सगळं मिळेल. हे कॉलेज नाही, ही आहे सेल्फ रिलायन्स आणि ट्रान्सफॉर्मेशनची जर्नी. तर मग जर खरंच प्रोफेशनल व्हायचं असेल ना, ओएसिस तुमची वाट बघतोय. Let your creativity lead the way.